का हो बा गुलाची बाबा, पाच दिवस झाले म्हटलं दूर काढून, काही टाकता ते बाजारात नाही? हां, टाकता का नाही बापा, का कसं राहू देता?
हो हो शांती, टाका लागेन गड्या. आता रिकामपणच नाही व. तू तर ते दोन तीन दिवस काही बिझी होती, सोरिका चालली सोरिका चालली. हा, मग काय लक्ष निघून गेलं माय. मी काय घरी अंग टाकले की अंग टाकून देतो.
सांग माय. हां, जोपर्यंत मी आठवण देत नाही तोपर्यंत घरात काहीच करत नाही बापा लोक तुम्ही. का हो होय रश्मी, अं, गोल्या कुठे आहे गोल्या? झोपेल्यात गोल्याजी. किती उठू बापा, किती उठू? एक वाजते ना घरी यायले. दोस्ता मित्रा दोस्ता मित्रा राहतात, एक दीड वाजते घरी यायले. हां, मला दरवाजा उघडायची जीवावर येते, तुम्हालाच बोलतात म्हणते, तुझ्या आडव्यात का झोप आहे का, तुझ्या आडव्यात कसं आहे का, मलाच बोलतात उलटे. आई माय, लहान झाली गोल्याची, म्हणजे येते तीन वा दोन वाजता अडीच वाजता आणि तुलाच बोलते. काय र- र- उल्लू आहे का, रातभर जागते मग? नाही तर काय आई, मलाच बोलतात बापा. हां, उठली नाही की म्हणजे काय म्हैस आहेस का झोपेलाच म्हणते. नवरा आला तर उठाव, जेवण घेऊन येतात काही काही तिकूनच, कोकण येतात कोकण नाही तर जेवण. नाही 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 नाही, लय शपारला गोल्या. पहिले तर लग्नाच्या पहिले असाच शपारला होता. मी चांगला बेलण्यानं काढलं तरी आला सु- चालली चाललीच होती. हा, त्याला बेलण्याचाच मार पाहिजे गोल्याले. हो बापा आई, हा, मी म- सांगू नका बाबा माय ना मी सांगितलं म्हणून मलाच बोलतील मग रप रप, तू चुगल्या करत राहतं म्हणते आईजोड माया, तू चुगलखोर आहेस म्हणते खरं एक नंबर आमच्या घरात. काय हो माय, त्या तोंडात काय मुंग भरेल आहे का? सांगायला पाहिजे का? पहिले सांगून द्यायला पाहिजे. ऐकत नव्हतं त्या गोल्याचं, मला सांगून द्यायचं पटकन.
खूप लेखाचं या रश्मीनं म्हटलं माझी शाळा भरवली साखरीला. सांगितलंस आईले, तिले किती खेप म्हटलं आईले सांगत नको जाऊ, आईले सांगत नको जाऊ. आता आई माई चांगली खलालपत्री काढते का काढते आता. हा चांगलीच बोलते मले. काय करू आता, मी चाललो एकदम अर्जंट कामानं. आईले माहिती नाही कोणत्या कामानं चाललो म्हणून. आता काही सांगत नाही आईले, मग सांगेन ना. आता फक्त एवढं म्हणतो, आई हात जोडून आहे, मला टोकू नको, मी लय अर्जंट काम करायला चाललो.
आई हे पा चालले चालले हे पा. हाय गोल्या, गोल्या रे, हाय गोल्या, कुठे चालला? इकडे पाय.
का हो चुगलखोर रश्मी, तुला म्हटलं आईले सांगू नको, आता कसं काय ओळखलं हो मला? मी आलो म्हणून चाललो खाली. आईचं तोंड इकडे, आईला दिसलं नाही मी, आणि तू ये म्हटलं तोंड तिकडं असून तुला दिसलं.
तुमची बायको म्हटलं, हं, अर्धांगिनी हो तुमची, अशीच नाही हो. हे बरोबर ओळख तुम्ही, कुकडे नवरा चालला कुकडे चालला. हे तुमच्या परफ्यूमच्या वासानं बरोबर ओळखलं. तुम्हीच मारता हा परफ्यूम म्हणून मी ओळखलं.
वा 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 वा, काय बायकोचे नाकं असतावं तुमचे तिचनं एकदम.
ते जाऊ दे, पण तू ऐक पाय.
आई प्लीज, मला लय अर्जंट कामानं चाललो. हा तुला एवढं एवढं अर्जंट काम आहे की जिंदगीत मला आलं नाही एवढं अर्जंट काम. मला फक्त जाऊ दे, मग तिकडून आलं की तुला सगळं सांगतो. फक्त मला टोकू नको, लय अर्जंट काम आहे, सोयरीक सारखंच काम आहे माही हे, एकदम सोयरीपेक्षा बी इम्पॉर्टंट काम. मला जाऊ दे, फक्त टोकू नको.
आई पा चालले गेले पाहून ते, तुम्ही काही म्हटलंही नाही. आता माय मला बोलायचा मोकाच कुठे द्यायचा पोरानं? लय अर्जंट काम आहे म्हणे आई, का टोकू नको, आणि सटकन निघून गेला बाई. आता मी काय म्हणणार?
कोणतं काम होतं लेकाचं सांगितलंय नाही, शांतता थांबायचं होतं, तिले विचारायचं होतं कोणतं काम आहे तर.
जाऊ द्या ना, जाईन कुठं, येईन घरीच ना. हा घरीच येईन ना. हा, बैल किती घुमला तर आगायला खुटखुटाच पाहिजे ना, घरच्या शिवाय जाईन कुठं? थांब रश्मी, त्याची खबर घेतो मी घरी आल्यावर. बरं बरं आई. आई मी काय म्हणते, मी चालली थोडीशी अं, मीरा संग चालली मी बाजारात नाही, थोडं सामान आणतो मी. अं, मग थोडं टिकली पावडर संपलं घेऊन येतो मी. अं, काही भाजीला घेऊन येतो मग तिकडून. बरं बरं बाई ना, जाय तू मग, मी चालली बाई, गंगा चालली म्हणते लग्नाला गावाले, येतो तिला भेटून. हो हो आई, तसं करा.
प्रेम, ओ प्रेम, प्रेम रे, ये ना बे लवकर.
हो हो गोल्या, बस पाच मिनटं, आलो आलो आलो, थांब.
चाल लवकर बस गाडीवर.
पण का रे गोल्या, तुला किती वेळचा विचारलो मी, तर मला आज सुट्टी काढायला लावली, ऑफिसला नाही गेलो. पण जायचं कुठे आपल्याला ते सांगशील तसंही मला. जायचं आहे कुठे आपल्याला?
ते मी तुला आता काही सांगत नाही, तू चाल फक्त. हां, तू काम करून द्यायचं आहे मला, तू अर्जंटवाले काम आहे ते तू ऐकून काही होईन नाही, ते मलाच करायला लागेल, तुला समोर ढकलायला लागेल, तेव्हा तू ते काम करशील.
पण कोणतं काम रे, सांगशील तसंही?
तू चालणार रे का काय भाव खावरायला एवढा? हा, तुझ्याच काम आणले का? माय काम नाही येईन ते, तुझ्याशिवाय नाही होणार ते काम, तुला चालायला लागेल सोबत माय, तू चाल फक्त.
बापा कुठे निघाले पोरं? हो कुठे चालले?
अरे अरे कुठे नाही अं, काकू, निर्मला काकू, कुठे चाललो नाही आम्ही, बस माझ्या दोस्ताच्या इथं थोडा कार्यक्रम आहे, हां त्याच्या घरी काही थोडंसं कार्यक्रम आहे बड्डेचा, तर तिथं चाललो फक्त. हां तर तो म्हणे घेऊन येतो म्हणे एखाद्या दोस्ताला म्हणे हातभार लावायचा थोडासा म्हणे कार्यक्रम आले, मोठा कार्यक्रम आहे थोडासा, म्हणून चाललो प्रेमले घेऊन.
हां बरं बरं, जाय ना मग प्रेम. हे गोल्या म्हणून जाय ना बेटा, जाय ते मन थोडं मूड ऑफ आहे तसं ते दोन तीन दिवस झाले हं, त्या रिश्त्याच्या ऐवजी ना जाऊ दे, जाय तू बाई बेटा, जाय गोल्या संग.
प्रेम आहे ना लेस नाटक करत राहते, हां लेस हम्म, विचार करते. चाल ना रे भाऊ, चाल ना.
हो ना रे बा, हो ना, चाल ना चाल.
चल घे गाडी, गाडी घे तू, तू घे गाडी, तू चालू, मी मागं बसतो.
नाही नाही, तू तू चालव रे बा, तू चालव, तुझी गाडी तू चालू शकतो बरोबर, माझी गाडी घेऊ का नाही तर?
नाही नाही, तुझी गाडी काय काढतात, हे घेणं आहे ना, बरोबर चालतो, ये बस लवकर चालू.
पाय जा रे बाबा, बरोबर जा जा बरं बाबू, बरोबर चालूच गाडी.
आबा काकू, तो फेरी फोर व्हीलर चालवते, कोणती गाडी चालता येत नाही प्रेमाले, सगळे येते नाटकं करते. चल होय रे, चाल रे.
हा गोल्या ना बा लयच बडबड करते. हां चल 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 बा चल, पाय जो बरोबर चालू जा, स्पीडनं चालू नाही गाडी, बरोबर चालू जो. हं.
हो हो काकू, हो टेन्शन नको घेऊ, बरोबर चालते तो गाडी.
अजून बी माय पोरगं माझ्या संग बरोबर नाही बोलू राहिलं, ते अर्चनात काय पाहिलं काय नाही आहे पुराणं काय मी त्याचीच रट लावू राहिलं. हां पण मी बी त्या रिश्त्याला मानणारच नाही आहे कधीच कधीच मान्यता दिन नाही माय ऐकून. मला ते पोरगी पसंतच नाही आहे. जे सासऱ्या तोंडावर म्हणून राहिली हुंडा प्रथा आहे, ढमका आहे, टमका आहे, जे आता एवढी बगावत करते नंतर किती बगावत करेल. माझ्या पोरासाठी मी साधी सिंपल पोरगी पाहिजे एकदम. हां कम शिकले असले चालते पण डोक्याच्या वर नाही पाहिजेत. बरोबर चालू जा रे गाडी, बरोबर चालू जा.
हो हो काकू, हो हो.
पाय तो गोल्या बोलू राहिला, हां तर त्या संग बोलली मी प्रेमासंग, तर बस मान हलू राहिला, हं हं करू राहिला. म्हणजे पाय या पोरीसाठी लोक माझ्या संग दुर्वा करतात, माझ्या संग नाही बोलतील एवढे हे आहेत पोरं आजकालचे. जमानाच तो झाला बाई, काय म्हणून फायदा. पाय तो माय काम चोरसुनानं कामं केले का नाही. रागिनी किती वेळ झाला, सर्व लोक चालले गेले बघ, सगळ्या मुली चालल्या गेल्या ऑटोनी, अजून कोणाची वाट पाहायचो आपण? हां ॲटो जाऊ दिले तू, हां खाली ॲटो नाही, खाली ॲटो नाही, आपल्याला पूर्ण खाली ॲटो भेटेल का? थांब ना अर्चू, ते किती दाटी दाटीचे ॲटो होते त्याच्यामुळे चालतं का दाबून दबून दाबून दबून बसा, हां किती इरिटेट होते. पण आपण नेहमीच तर जातो गं दाटी दुटीच्या गर्दीच्या ॲटोमध्ये, तुला आजच काय आलं काय माहीत? तुला आता काही बोलेल नाही काकू, मला किती बोलेल. हां काकूला कामं पडलेली असतील पूर्ण. काही नाही बोलत, मम्मीला काय आहे, मम्मी तशीच बडबड करत राहते. किती वेळ झाला बाई, गोल्याजी म्हणे तुम्ही थांबजा थांबजा, अजून गोल्याजीचा पता नाही आहे, आलेच नाही अजून.
काय म्हणत आहे? को कोण येणार आहे? कोणाचा पता नाही आहे. काय म्हटलं तू रागिनी? काही नाही म्हटलं मी. तुला जास्त ऐकू येते हं? तुला जास्त ऐकू येते अर्जू. कधी येते गं ॲटोवाला? ॲटोवाची गोष्ट करते मी. बघ रागिनी, सर्व चालले गेले, आपणच राहिला आहे. माझा तर जीव घाबरत आहे आता. कसं वाटते, कॉलेजमधून सर्व लोक चालले गेले आणि आपणच राहिलो तर त्याही मुलीच मुली आपण. आता कॉलेजवरती मुलं नाही दिसत आहे, कोणीच दिसत नाही आहे. बघ सर्व गेले, कोणत्या ऑटोची वाट पाहत आहे आणि कोणत्या नाही. तर चल ना, मी आता ऐकत नाही तुझं. आता कोणता पण ऑटो आला ना त्यात बसून चालला जाऊ आपण. हां, तू थांब मग, नाही तर मी चालली जाते. हो हो बाई, ठीक आहे ठीक आहे. तू जशी म्हणशील अर्जू तसं. आता कोणता पण ॲटो आला ना चला जाऊ आपण. ठीक आहे, तू जशी म्हणशील तसं. बस खुश? हो खुश. सर्व ऑटो गमावून दिले न बस आता. गोल्या, इकडं काय आणलं रे बाबा? या कॉलेजमध्ये ॲडमिशन करायला चालला काय? हां, हे कॉलेजमध्ये आहे वाटते, मुलींचं कॉलेज आहे की काय? बघ ना, मुली पण आहे तिथे. इथं कशाला आलो आपण?
मी आणि आणलं रे बा तुले. हा, तू असं गाडी घातली इकडं.
आता आज तसं दाखवलं रे बा, इकडं इकडं चाल, इकडं चाल. हे तर होस्ट मुलीचं कॉलेज आहे वाटते. गोल्या, तू बी ना बसले भारी आहे रे बा तू. या मुली पाय रस्त्यातच उभ्या आहेत. हो मॅडम, रस्त्यातून सरकार ना थोड्याशा साईडला ना. अरे गोल्याजी आले बापा टायमावर. अरे गोल्या, हे तर अर्जू आहे रे. हिलेच तर पाहायला गेलो यार मी. हं, पहिल्या नजरेमध्ये मला अर्जू आवडली होती. हे तर अर्जूच आहे यार. वाव, किती सुंदर दिसत आहे ना. हां, लाल ड्रेस, मोठे मोठे झुमके, किती सुंदर आहे यार ही. हिची केसं, हां, मला खूप आवडते अर्जू.
अबे घोचू, त्यासाठीच तर इथं आणलं मी तुले. हा, इकडून चाललं म्हणून मी पुरा पता काढला होता अर्जूचा, कोणत्या कॉलेजला आहे, कधी कॉलेजला जातात, सर्व काढली होती माहिती मी.
बोल्या खरंच का? पण काय बोलू रे बा मी, काय बोलू? पाहिजे कशी पावलेली यार मला मला शरम येऊ राहिलेली आहेस आता. अगं बाई, हे तर तेच आहेत, मला पाहायला आले होते. प्रेमजी आहेत ते हे. मॅडम, हो तेच आहेत, हे प्रेमजीच आहेत. काहून प्रेमजीला पाहून बाई तू तर खाऊनच गेली, टकटक पाहतच आहे त्यांले. नाही नाही, मी पाहत कुठे आहे. हम्म, दिल तो पागल है, दिल दीवाना है. ही चुप पागल कोणी कडली. हां, चल चल रागिनी चल.
प्रेम प्रेम प्रेम, हाच मोका आहे बरं, हाच मोका आहे बोलायचा. बोलून घे पाय, चालल्या त्या पुरी चालल्या बरं. मग सांगू नको आखरी चान्स देऊ राहिलो. मग कसं बोलू, कसं बोलू रे बा?
कसं बोलू, काय बोलू?
अबे हिम्मत कर, हिम्मत, हिम्मतची किंमत असते माणसाचा. उतर गाडीहून.
हे चल ग, ऑटो आला, ऑटो, चल लवकर. रागिनी, हे रागिनी, चल ना ग लवकर.
उतर रे भावा, खाली उतर.
हो हो, चल चल, आली आली.
एक्सक्यूज मी प्लीज, अर्चनाजी, एक मिनिट एक मिनिट थांब थांब एक मिनिट.
ते थांबणार नाही. हां भाऊजी, तुम्ही जा स- समोर समोर जाऊन बोला. हां, तुम्ही तिला अडवा, तरी थांबणार नाही ते.
काय तुम्ही भाऊजी म्हटलं मला?
येस जिजाजी. <laughs>
थांबल्या जाईना, समोर जाईना. अर्चनाजी प्लीज थांबा तुम्ही, तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे मला, प्लीज I request you. मी तुम्ही मला लय आवडता. हां, मी तुम्हाला जेव्हा पहिली बार पाहिलं आणि तुम्हाला पहिली बार पाहिल्यानंतर मला एवढं प्रेम झालं की मला दुसरी पोरी कोणती आवडतच नाही. तुमच्याशिवाय मी कोणाच्या लग्न करण्याचा विचार करू शकत नाही. प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला, माझ्यासंग बोला प्लीज, प्लीज बोला.
<laughs> अरे बापरे बाप, यांत एका दममध्ये सगळं बोलून दिला, काय बोलायचं आहे तर ते. <laughs>
<laughs> जिजाजी खूप फास्ट दिसतात मला बोलायची. हां, तिला समजलं का नाही काय माहिती, ती पण अचंबतच पडेल आता. प्रेमजी, तुम्ही काय म्हटलं मला काहीच कळलं नाही.
बापरे, खूप मोठं हिंमत करून तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न केला तुमच्यासोबत, पण आता माझी हिंमत नाही आहे. काय म्हणून मी- मला तुम्ही समोर आले की काही सुचतच नाही. तसंच तुम्ही पुरा बेभान होऊन जातो तुम्हाला पाहून. अं, तुम्हाला फक्त एवढंच बोलायचं आहे की अं, मी तुम्हाला लाईक करतो खूप.
काय, मला तुम्ही लाईक करता?
हो हो, मी तुम्हाला खूप लाईक करतो. हं, तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं ना, तुम्ही माझ्या आयुष्यातली पहिली पोरगी आहे की जिच्यासाठी माझ्या मनामध्ये फिलिंग्स आल्या. बाकी मला कधीच कोणा पोरीबद्दल तशी फिलिंग नाही आली जशी तुमच्यासाठी आहे. हं, मला प्रेम झालं तुमच्या तुमच्यासोबत, एका नजरेतच प्रेम होऊन गेलं.
<laughs> ते प्रेम नसते, ते एका प्रकारचं अट्रॅक्शन असेल मग. प्रेम एका नजरेत नसते होत.
नाही नाही, पण मी दुसऱ्या मुलांसारखा नाही आहे. मी ओळखू शकतो की माझ्यासाठी ते प्रेमच आहे. मी तुम्हाला खूप लाईक करतो. तुमच्याशिवाय मी लग्न करू शकत नाही कुठे. मी तुम्हाला पाहायला आलो होतो ना, मी एक नजर मी तुम्हाला पाहिलं, डबल पाहिलं नव्हतं मी तुम्हाला, पण तुमचा जो चेहरा आहे ना पूर्ण माझ्या नजरमध्ये बसलेला आहे. तुमच्याशिवाय मला कोणीच दिसत नाही. हां, कोणतीच पोरगी दिसत नाही तुमच्याशिवाय मला. हे माझं खरं प्रेम आहे तुमच्याप्रती.
नाही, मला हे प्रेम नाही वाटत. हं? हे अट्रॅक्शन्स वाटते मला. आणि प्रेम माझ्यासाठी प्रेमाची परिभाषा ही वेगळी आहे आणि प्रेम मला नाही करायचं. मी जसे माझी आई, माझे काका काकू मला म्हणतील ना, मी तसंच करणार आहे. ही काय मॅट आहे, वेडी आहे एक नंबरची. काका काकू काका काकू करत राहते नेहमी नेहमी. काय आहे काका काकूचं? हां, आपल्याला जिंदगी काढावी लागते ना. मॅडच आहे एक नंबरची अर्चना.
हो हो, मी समजू शकतो. हां, तुमचं हे साधंपण, भोळंपण पण हेच मला मेन माझं अट्रॅक्शन झालेलं आहे तुमच्याप्रती. हां, तुम्हाला माझं प्रेमचं जे मुख्य कारण आहे ना, हे तुमची सादगी, साधा स्वभाव, तुमचं हे नेचर आहे, याच्यासोबत मला प्रेम झालेलं आहे.
पण अं, पण प्रेम असं कसं होऊ शकतो कोणासोबत? एका नजरेत कधीतरी प्रेम होतं का? हां प्रेमजी, तुम्ही पण थोडा विचार करा.
नाही अर्चना, मी पूर्ण विचार केला आहे. हं, मी कोणाशीच लग्न नाही करू शकत हं, तुमच्याशिवाय. मी आजपर्यंत कॉलेज लाईफमध्ये कोणत्या मुलीकडे पाहिलं पण नाही. हां, आणि कधीच मला कोणती मुलगी पसंत पण आली नाही. पण तुम्ही मला काय जादू झाली माझ्यावरती मला कळेना. तुमच्यासाठी मी कोणाशी बी हां कोणाशी बी हां कोणासोबत ब- बगावत करायला तयार आहो. हं, पण तुम्ही माझ्या लाईफमध्ये आले तर मी सर्व काही जिंकलो असं मला वाटेल. प्लीज माझं प्रपोजल एक्सेप्ट करा प्लीज. तुम्हाला खरंच मी खूप लाईक करतो.
अर्जू, प्लीज त्यांना हा म्हणून दे ना. हां, तुला इतके प्रेम करतात, खूप भाग्यवान आहेस तू. हां, तू म्हणत होती ना मी भाग्यवान नाही, मी भाग्यवान नाही. हां, तू जसं भाग्य आणलेलं आहे, एवढा चांगला जीवनसाथी हं, तुला समोरून भेटत आहे. हां, तुला प्रपोज करत आहेत ते, तुला तुझ्याशी प्रेम करतात खरं. हां, तू जर यांना ठुकरवशील ना, याच्यापेक्षा तुला चांगलं कोणीच मिळणार नाही. नाही नाही, चल तू घरी. मला क सॉरी, मला कसं कसं होतं आहे आता, मला घाबर घबराट सुटलेली आहे. प्लीज, मी काही बोलू शकत नाही, मला घरी जाऊ द्या प्लीज.
ओके ओके ओके, तुम्ही रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा तुम्ही. मी मी समजू शकतो तुम्हाला की अचानक तुम्हाला कोणता मुलगा येऊन प्रपोज करत आहे, तुमच्यासाठी काय सिच्युएशन बनत असेल. तुम्ही काळजी नका करू, मी समजलो समजलो.
बापरे, अर्जू म्हणून हात जोडा म्हटलं खरंच.
अर्चनाजी ऐकून तर घ्या.
प्लीज मला कोणीच फोर्स करू नका थांबण्यासाठी. ए, रागिनी चल ना लवकर, चल ना. चल बाई चल, चला येतो आम्ही मग.
प्लीज दोन मिनटं थांबून त्याचा रिलॅक्स व्हा. मी म- म- मला गलत नका समजू, मी गलत मुलगा नाही आहे.
प्लीज सॉरी, मी मला जा घरी जायचं आहे प्लीज.
ओके ओके ठीक आहे, तुम्ही जा घरी. हां, पण नक्की हां, तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये काही माझ्यासाठी असेल ना तर प्लीज हां उद्या तुम्ही मला उद्या मला तुम्ही अं, हे पार्क आहे ना याच्या बाजूला अं, शिवाजी पार्कमध्ये तुम्ही भेटा प्लीज प्लीज. तुमच्या मनात जर माझ्याप्रती एवढंसं बी प्रेम असेल किंवा तुम्हाला मी खराब मुलगा वाटलो असेल ना, प्लीज मला तुम्ही उद्या हां उद्या मला दोन वाजता तिथं पार्कमध्ये भेटा. मी उद्या तुम्हाला तिथे भेटायला येईन, तुमचा वेट करेल.
हं, चल ना चल ना रागिनी, प्लीज लवकर चल ना. हो हो चल बाई चल. चल ऑटोवाला आला रागिनी.
गोल्या, मला वाटते तिला मी पसंत नाही आलो, तिला माझ्याशी प्रेम नाही आहे किंवा मी तिला पसंतच नाही आलो, तिला मी माझ्यासारखा जीवनसाथी पाहिजेतच नाही, मला असं वाटत आहे. आज मला वाटत आहे की मला किती पोरी प्रपोज करत होते पण मी कोणाचकडे पाहत नव्हतो हं, आणि काहीच म्हणत नव्हतो, काही रिप्लाय नव्हतो करत. आता मला माहीत पडलं तर कोणी आपल्याला लाईक करत असेल आणि समोरच्या व्यक्ती काही न कळता न बोलता समोरून चालला गेला, रिजेक्ट केला आपल्याला, तर किती खराब वाटते. अरे पागल, इतकं टेन्शन नको घेऊ, काही नाही झालं. तिनं नाही कुठे म्हटलं का, तिनं नाही म्हटलं का? आणि तिनं जर तुला नाही म्हणायचं असतं ना, तिनं नाहीच म्हटलं असतं. ते बघ तू उद्या काही करून उद्या येणार म्हणजे येणार. आपल्याकडे रागिणीचा नंबर पण आहे माझ्याकडे, मी रागिणीला फोन करेल, तू टेन्शन नको घेऊ. हाच आहे ना रे, हाच आहे. तिनं पण तुला पहिल्याच नजरेमध्ये प्रेम केलेलं आहे. लिहून घे माझ्याकडून, तुम्ही तू लिहून घे. काय माहिती यार, मला तर नाही वाटू राहिलं. मग ती बोलली पण नाही, मला जायचं आहे मला जायचं आहे असंच म्हणत होती. अरे यार तुला माहीत आहे किती सुलझलेली पोरगी आहे ती, सर शर्मिली आहे, घरात राहणारी आहे. हं, एकाएकी तिला कोणत्या मुलांनी असा प्रपोज केला असेल समोरून, ती मुलगी घाबरणार आहे. हां ऑब्विसली यार, ती मुलगी अशी नाही आहे ना, हां इतकी चंट नाही आहे ना ती. तू काळजी नको करू, तिला म्हटलं ना. हां बघ, मी यासाठी तुला आणलं की मनामध्ये गोष्ट ठेवू नको, हा नाही तर जिंदगीभर पस्तावला असता. मी बोललो नाही, मला मी ते पोरगी पसंत केली होती पण मी तोंडावर शब्द आणला नाही, तिला प्रपोज केलं नाही. तू तुझी कोशिश पूर्ण केली ना, आता लिहून घे माझ्याकडून, ते उद्या येईन म्हणजे येईन, येईन म्हणजे येईन. काय माहिती यार अर्चू येणार का नाही.